शेगावात स्वच्छता व आरोग्य सेवा पंधरवडा अंतर्गत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी. शासनाच्या निर्देशानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत साजरा होणाऱ्या स्वच्छता व आरोग्य सेवा पंधरवड्याअंतर्गत शेगाव नगर परिषदेच्या आवारात आज 26 सप्टेंबर 2025 रोजी अधिकारी आणि सफाई कामगारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीपणे पार पडले. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली बहेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या शिबिरात शहराला स्वच्छता सेवा पुरवणाऱ्या सफाई कामगारांसह नगर परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संपूर्ण शारीरिक तपासणी करण्यात आली. सुमारे 200 कर्मचाऱ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्यामध्ये रक्त तपासणी, रुटीन चाचण्या समावेश होता. तसेच सफाई कामगारांना 5 लाखांचा आरोग्य विमा असलेल्या आयुष्यमान कार्डांचे वितरणही करण्यात आले. या शिबिराला उपमुख्य अधिकारी राजवर्धन पाटील, कार्यालय अधीक्षक प्रवीण डिगोळे, आरोग्य अभियंता तेजस संदीप पाटील, आरोग्य निरीक्षक कपिल धेंडुर्ते, समाधान जायभाय, वैद्यकीय अधिकारी doctor Aishwarya Metange, doctor Sonali Bedhe, doctor Nayan Gongade, doctor Shubham Gawade, doctor Sachin Sangade, Nitin Gharde, LHV Shilpa Kinekar, staff nurse Jayashree Nikalje, Priya Sable, Vidya Thorat, Prashant Vijay Bobde, pharmacist Shubham Pakhare, ANM Thorat, Dhanokar Pandav Shegokar Dahiwale, Rangari शिपाई सावदेकर, वर्षा गवई, मुकेश गवई, नायसे हांडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. हे शिबिर शहरातील स्वच्छता आणि आरोग्य सेवेला बळकटी देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल ठरले. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.